आवाज आला आरोहीचा आतमधून. बघा आरोहीची मस्ती बघू शकता. आणि आता बायको काहीतरी रेसिपी बनवते, जाऊया बघायला. चला तुम्हाला दाखवतो काय बनवते, तुम्ही बघा लाईव्ह. हो हो, मिरची Fry.
हम्म. तुला आवडते ना?
हो हो.
हम्म.
तर मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही खाल्ले असाल भजी वगैरे, पण ही मिरची भजी ना,
हम्म. हो. मिरची भजी.
तर लाईव्ह बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मिरची मसाला टाकायचा त्याच्यामध्ये. इकडे तेल पण गरम होत आहे, प्लस मिरची पण फाडून घेतलीस काय?
हम्म. मिरच्याचं आतमध्ये काय असते बी.
हम्म, सर्व काढले आतमधलं ना.
बी काढलं की तिखट नाही लागत
हो बरोबर.
म्हणून.
त्याला मस्त असं मिक्स करायचं तुम्हाला, पातळ करायचं एकदम की.
हम्म, थोडा हलका म्हणजे तो कोटिंग बसेल ना त्याला, म्हणजे जास्त पातळ केलं तर कसं बसणार त्याला.
हो बरोबर, थोडं तुम्हाला घट्टच ठेवायचं म्हणजे.
जेवढा पिठाला ठेवतो तेवढं काय होतं, सोडा टाकायची जरूरत नाही. राईट ना?
ओके, सोडा नाही टाका.
ते बस स्टॉप गेले की ते बस स्टॉपच्या तिथे गणपती आहेत का?
हम्म? हां, कुठल्या
मी भाजीला गेली तेव्हा वाजत होता जोराजोरात.
गणपती येत असेल.
हम्म.
झाडावर ते तेल उडेल नाही तर.
मला झाड लागतच नाही ते ना समोर.
हम्म. हो ना, फुल एकदम पातळ केलं असते की चालेल.
परफेक्ट.
अरे आरेला पण आवडतं ना, आरेला पण.
कोण आता? अरे तुला भजी आवडते? हे बघ मिरची आहे.
तुला आवडते का भजी आरू? इकडे बघ, हाय कर हाय.
हाय.
हा, गेली बघा लगेच.
तू काय बघते?
तर मित्रांनो, बाहेर पाऊस बिलकुल नाही आहे.
ऍक्च्युली पावसात छान वाटतं ना.
हा, बाहेर पाऊस बिलकुल नाही, पण काय मूड झाला की खायचा.
पाऊस होता तेव्हा खूप, आणि पावसातून बाहेर तरी कोण पडतंय सर्व आणायला.
हो बरोबर. गरम तेल झालं की नाही बघते बघा कशी. तो देठ काढला नाही, पातळ झालं होतं ना माझ्या मते.
थोडासा पकडायला नको का? नाही झालं.
हां, पातळ ना, आतमध्ये पण थोडं दवडू दे ना.
हम्म. जास्त कशाला बेसन लागेल.
हम्म.
मला तेलाची भीती वाटते.
थोडं घट कर माझ्या मते, मला असं वाटतंय.
जास्त पातळ झालं. बेसन जर टाकलं.
लाईव्ह बघा मिरची Fry मित्रांनो, लगेच घरी बनवायला सांगा बायकोला.
केवढी मोठी आहे ही मिरची, केवढी मोठी आहे.
हं? अं.
आईला वागते.
कर ना. हं?
जास्त पातळ झालं.
मग तेच म्हणतो तुला, ते बघ पूर्ण मिरची दिसते. अजून पीठ टाक थोडं त्याच्यात.
बरोबर आहे.
हं?
टाकू.
मग थोडं पीठ टाक.
खूपच मिरची दिसते यार, मला तेलाची भीती वाटते.
काय यार.
<laughs> मला भाजलेली आहे तू.
हं?
तू मला भाजलेली.
कधी?
त्या दिवशी तू काय बनवत होतास? मिरच्याच. हा,
हम्म. नाही बाबा,
मिरच्या बनवताना मला भाजली नाही.
वाचवलं मी तुला
हा का? पूर्ण माझ्या हाताला चटके बसलेले अतुल.
म्हणून बोलतोय ग्रीन मिरच्या भाजायच्या, तू गोड मिरच्या भाजत होतीस त्याच्यामुळे ते गोड चटके लागले.
तू मला भाजून पूर्ण पण माझा भाजवलेला. नको ते हे बघत बसतो. ह्याच्यात पूर्ण तेल गेलाय पप्पा भाजून.
हम्म.
तू तू फ्राय कर ना पप्पा.
ते घट्ट करायचं असं थोडं पातळच केलं, घट्ट बोलले आणि स्वतःच पातळ करून ठेवलं. हा गुंडापणे. कृपया असे रेसिपी घरी तुम्ही ट्राय करू नका, जीवाला हानिकारक आहे.
कृपया कृपया आमच्याकडून काय नाही काय कधी नाही मिस्टेक होते.
हम्म. ते मग बाकीचं शिजलं पण मिरची काय शिजाना.
कृपया बाहेर आणून बाहेरच आणून खावा. हे असं पण भीती पण वाटते.
निघत ते आतमध्ये तेल आहे मग.
ते तुलाच देणार आहे मी. तू मला ना बाहेर असं तुला इथे तेल आहे तिथे तेल आहे करून.
मी काय केलं यार, असं काय करतेस? ते पण काढणार जळून त्याचा वास येतो ना.
हे काय करते मग? हे काय करते ते सांग.
बस झालं.
कोण आलं मिरची खायला? कोण आलं? इथं याच्यावरती एवढी मोठी मिरची आहे ना यार. हे पप्पाच्या आई एवढी मिरची आहे बघ, त्यामुळे बसत नाही ना.
तू काय बघ, तू बघतेस ना आतमध्ये? तेल टाक त्याच्यावरती लगेच.
तारक मेहता बघते अप्पा, तारक मेहता बघते.
हम्म. असे काय बोलते?
ही तुटलेली तुला देते हा, ही तुटलेली आरोहीला देते हा.
जीप जिभेला फोडी झाली तुझ्या. अरे इकडे बघ, असे काय बोलते लहानपणासारखे? तू मस्त मोठी गोडी झालीस आता. नाही ना, लपू नको तू, लपू नको.
आज जिमी आज
आज पेपर कसा गेला मला सांग पहिले तू.
मस्त झाला.
हा, मग तू गमबूटची स्पेलिंग काय लिहिलीस?
हा.
सी येतो गमबूट्समध्ये?
हा लिहिला नाही
मी लिहिला.
वर तोंड करून सांगतेस ते सी लिहिलं.
तिने मध्ये सी टाकलं पण डोक्याच्या वरती गेलं.
मग
काय करायचं यावर? तसं हे पण डोक्याच्या वरून जातं. छान झालं ते माझी भजी.
ते फाटली मिरची.
कापले तर फाटणारच ना.
हा दाखव मिरची पकड.
मग मध्ये जर मी कापली तर मध्ये काय मिरच्या फाटणार नाही का? काय बोलतो माझा नवरा ना.
वाव,
खाऊ
खूप छान आहे.
गरम गरम टाकू का तोंडामध्ये तुझ्या?
कोणाच्या
मी नाही ना खाऊ शकत.
नंतर खाता
मी खाऊ?
का ग? का
आई बोलते खाया फ्राय करताना कधी खायच्या नाही, पण मी खाते नाही का, काय नाही काय नाही, टेस्टी असला की. हे पलटी करते हा तुला साईडला हो. हा
लाईव्ह रेसिपी तुम्हाला कोणच नाही दाखवणार. इथे तुम्हाला लाईव्ह रेसिपी दिसते, बघू शकता तुम्ही. म्हणजे रेसिपीमध्ये काय चुकी झाली तर ते तुम्हाला नजरेत येणार.
माझ्या रेसिपीला कमेंट नका करू हा.
होय,
माझ्या भजीला
रेसिपीमध्ये काय चुकी झाली ती तुम्हाला नजरेत येणार.
माझ्या रेसिपीला कमेंट नका करू, चांगल्या चांगल्या करा.
नाही तर हे रेसिपीवाले लोक आपल्याला बुद्धू बनवतात. मी बोलतोय ना, राव गेलं तिथे. मी काय बोलतोय, रेसिपीचे व्हिडिओ टाकतात माहिती रेसिपीवाले, ते लोकांवर आपल्याला कधी कधी बुद्धू बनवतात माहिती आहे.
हा राईट,
पाठीमागे एक माहिती नाही किती मीठ टाकतात आणि आपल्या बोलतात एक चुटूकभर टाका, एक चुटूकभर टाका.
तू आणि तुम्हाला एक सांगते,
आणि का आणि शेवटी दाखवतात खाऊन, यम्मी झालं बोलतात, पण आपल्याला माहिती आहे यम्मी होता का चुम्मी होता.
हां, आणि तुम्हाला सांगते, त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, कारण अतुल आमचा एक रेसिपी करायला जात होता, त्याच्याने पूर्ण वाट लागलेली. येत असेल तर हातात घ्या, नाहीतर असं यूट्यूबमध्ये बघा आणि करायला लागाल,
तू माझं कशाला सांगते सगळं बाबाडं का काढते?
कारण तुम्हाला भाजलेले
काय नाही, इथे मी शूट करतो तुझा व्हिडिओ, तू माझंच बाबाडं काढते. हिला काय चेन पडा ना, तुला काय चेन पडा ना काय आतमध्ये?
आरू मला पप्पा, आरू पप्पाला काय सांगणार आहेस तू रेसिपी कोणती करायला? हा हा पप्पा कधी करशील आपण लाईव्ह दाखवूया.
संडेला. तर मित्रांनो आम्ही रविवारी नूडल्स बनवणार आहे, लाईव्ह येणार आहे नूडल्स सकट. तुम्ही पण या नूडल्स खायला. आज मिरचीचे आहे, रविवारी कुठला आहे नूडल्स, कारण त्या आरोहीला खूप आवडतं, बरोबर ना?
खास आरोहीसाठी
झाल्या संपल्या
आणि ही आरोहीसाठी.
झालं ना? तर मित्रांनो डाळ भात आणि मिरची भजी खूपच छान कॉम्बिनेशन आहे. तर हे बघा किचनचा बा बायकोने सेटअप बघा काय मस्त केला आहे.
काय दाखवतेस का राडा माझा? मला वाटलं माझा पसारा दाखवतो.
बाजूला बेसिन असल्याचा फायदा किती आहे ना. हां, तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व मिरच्या
असं आमचं जेवण, मिरची, कुकरमध्ये भात आणि आमची मिरची.
झालेल्या आहेत, झालेल्या आहेत ना फ्राय. ते बघा भात, डाळ, मिरची आणि आरू.
कपडा पाहिजे मम्मा,
तर अशा प्रकारे आजचा आमचा मेजवानी आहे.
हा मेनू हा
मग घाण मला कपडा.
तर तुमच्याकडे काय मेजवानी?
घालू गप्पा. तेलापासून जपून जावा,
हम्म?
तेलापासून जपून जावा, जे काही कराल ते.
तर अशा प्रकारे माझ्या बायकोने रेसिपी बनवले. तुम्हाला आवडली काय? आवडलीच असणार ना, बायकोने बनवले.
हा ते खावंच लागतं. <laughs> सतुरला आवडते ना
हम्म. पाटे अजून एक मिरची सीज Fry होत आहे ना.
Fry. येस,
तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे बायकोने मिरच्या फ्राय केल्यात. कसे वाटले रेसिपी नक्की कमेंट करा.
मी खाऊन
खाऊन दाखवतेस?
येस,
मग खा ना.
झालं ना आता माझं. मी रिअल सांगते हा कसं झालं. मला आवडली.
पक्का.
हम्म. मला ॲक्च्युली अशीच आवडते ना, ते बटाटा वगैरे भरून लोक करतात तसं नाही आवडत. ही साधीवालीच छान लागते. राईट ना तू?
हो.
चला मग उद्या भेटूया.
हम्म.
उद्या भेटूया म्हटलं.
चला मित्रांनो, बाय. आम्ही आता व्हिडिओ इथे थांबवतो. आता आम्हाला जेवायचं आहे. नऊ वाजलेले आहेत. बाय.